विदुर युयुत्सु जाण हेच कृत्य करीते झाले. सर्वांचे उत्तर क्रिया संपादन करीते झाले त्रयोदश दिन.
झाली उत्तर क्रिया सगळ्यांची एकदाच करून टाकली. किती जणांची?
100 जणांची.
नाही काय भांडण करत बसले नाही. आता म्हणजे आपल्याकडे सुद्धा पद्धत आहे, एक जर सुतक असेल त्या सुतकामध्ये कोण मेला तर त्याची उत्तरक्रिया एकदा.
एकाच वेळी करून घेतात.
कोणी शिकवलंय? आपल्या ईश्वराने. कारण त्याच्या आता बघत मग त्याचं सुतक असं वाढत झालं. मग समजा त्याच्यामध्ये आणखीन कोण मेला त्याचंही एकामध्येच काय नाही का बरोबर?
महिना 6 महिने जातील त्याच्यामध्ये.
म्हणजे आपल्याला शिकवलं.
बरोबर.
म्हणजे आपण जर म्हटलं समजा आता एक चुलता मेला एकाचा वडील, आणि त्याच्याबरोबर काय तरी मध्ये तर दुसऱ्या वर्षी चुलता पण मेला, मग आता काय करायचं?
किंवा भावकीतला आणि कोण मेला की गेलं.
मग दोघांचंही सगळं एकामध्ये करून काय व्हायचं?
एकत्र करतात.
मोकळ्याच्या गावाला रोज सुतक राहायचं.
मोकळे व्हायचं.
हा कोण नाही कोणतरी काय.
कसं
चला, हे कोणी शिकवलंय? चला वाचा.
सर्वांचे उत्तर क्रिया संपन्न करीते झाले त्रयोदश दिन. शतही कौरवांचे दहन यथा न्याये तैसेची. धर्म म्हणे ते वेळी हा कर्ण पडला महाबळी. यास कोणी याशी तिलांजली म्हणे कुळी जन्मला हा. तो कुंतीने फोडिली खाक अट्टहासाने करी शोक. म्हणे माझा पुत्र कर्ण वरिष्ठ सूर्यवीर्य वीर्य जन्मला. तुझ्या पांचाहून श्रेष्ठ ज्येष्ठ जो धीर वीर उदार वरिष्ठ. रणपंडित अतिसुभट सूर्यभक्त निशीम जो. त्याची या औदार्य पुढे सुरतरू पायसे अपुरे. त्याचे त्याचे सौंदर्य देखोनी देखोनी रडे एकीकडे शबरी ध्वज.
किती आज पाऊस होता, आज
तो झाला कुमारपणी सोरिला मी स्वधुर् जीवनी. अधिरथ किराते नेऊनी राधेजवळी निधला.
ग्रँड रोडचा राजा.
राधा ते अधिरथ नितंबिनी तिने कर्ण लाविला निजस्तनी.
ग्रँड रोडचा राजा तो राजा म्हणून येतो.
राधेय कर्णास जनी नाम तेची प्रगटले. मी आणि कृष्णे जाऊन भूतांपरी बोधिला कर्ण.
हा म्हणून तुम्हाला वाचायला दिलं नाही ह्या स्त्रियांना तुम्हाला, कारण आता स्त्रियांना शाप मिळणार होता म्हणून वाचायला दिलं.
काय
कळलं का? आलं लक्षात? मला बरोबर लक्ष असतं मला.
आज वाचू नका कोणी.
हा म्हणून तो वाचायला अध्याय दिला नाही का, म्हणून पटकन उठवलं पदावर का. आता हे झाल्यानंतर सगळं झालं. बाप होता ना तिलांजली द्यायला कोणाला? कौरवांचा कोण बाप होता? धृतराष्ट्र होता, तिलांजली दिली, पण कर्णाला कोण देणार?
त्यांना कोण?
हा, बरोबर.
हा,
कर्णाला कोण देणार? तेव्हा धर्माने विचारलं, सगळ्यांचं झालं, पण कर्णाचा बाप कुठे? कर्ण कोण आहे? तेव्हा लगेच ही पडली कुंती. अरे बाबा तुझा तो मोठा भाऊ आहे.
भाऊ आहे, ज्येष्ठ बंधू आहे, बोलली ते.
हा सावत्र म्हणजे तुमचे सगळ्यांचे सावत्रच आहे.
सावत्र भाऊ
नाही, पण ते सर्व सख्यच आहे.
कुशी एक आहे, कुशी एक आहे, पिता अनेक आहे, पण कुस कुस समजते ना, एक आहे.
एक. हां,
म्हणून सावत्र होत ना. सावत्र कधी होतो?
सावत्र
कुस जर बदलली, कुस बदलली तर सावत्र होतो.
तर सावत्र.
मग काय झालं?
कळतंय का मी काय बोलतो ते?
बरोबर. हां,
कुस बदलली म्हणजे काय? समजा वडील एक आहे आणि दोन बायका आहेत तर सावत्र.
वडील वेगळे असेल.
तर सावत्र
कळलं? पण वडील पाच आहे, बघा नीट ऐका, आणि कुस एक आहे तर सख्य.
सख्यच. बरोबर.
हे डोक्यामध्ये घ्या जरा, ना परत लय लोकांचं काय होतं, गोंधळ.
सम
काय काय कळलं?
मग त्याला आम्ही कोण देणार?
कळलं? समजलं काय?
तूच एक.
कुस एक आहे.
त्याच आईने जन्म
हा, तो द्रौपदी पंचभ्रताराची कुस एक आहे, म्हणून ते द्रौपदीचेच मुलगे सख्य. कळलं?
सर्व
त्यांचे सख्खे भाऊ.
सख्य भाऊ.
सख्य बोल.
पण सुभद्रा वगैरे आहे ते सावध.
सावत्र.
आता लक्षात आलं?
बरोबर.
सुभद्रा दुसरी आहे, अर्जुनाची दुसरी सुभद्रा आहे, शिवांगी आहे, ते नागकन्या आहे, ते मग काय झाले?
अर्जुनाची हा.
सावध. आता लक्षात आलं? तसं हे लक्षात ठेवा. असो मग अशा प्रकारे ह्याला कोण? हा तुझा भाऊ आहे सख्खा, मी मला वर मिळाला असं धर्माने ऐकल्याबरोबर धर्माचा काय झाला, या सगळ्या बायकाने एवढ्या दिवस ठेवलं ना, युद्धच झालं नसतं.
मोठा श्राप ना. तुम्ही खोटं बोलणारच नाही याच्या पुढे.
हा, कळलं काय? तिने एवढं ठेवलं.
तुमच्या मनात काय राहणार नाही.
ऐका आता आपण, म्हणून मी तुम्हाला थांबवलं. चला,
ऐका आता बरोबर.
मी आणि कृष्ण जाऊन बहुतांपरी बोधिला कर्ण, परी कौरवांस भाव वचन तेने पूर्वीच दिलले. श्रीधर विनवी श्रोत्यां लागून कर्णाचे हे जन्मकथन आधी पूर्वी निरूपिले संपूर्ण, पुन्हा पुन्हा वर्णू कासया. असो कुंती म्हणे ते क्षणी, आहा कर्णा वीर शिरोमणी, मी तुझ सांडिले बालपणी, तरीच दोषोवी गेलासी. आहा कर्णा परम सुंदरा, आहा कर्णा धीरोदरा, आहा कर्णा परमशूरा, पूर्वी केला दिग्विजय. जेणे कवच कुंडले देऊन तोषविला पाशाक सदन. ऐशे कुंती म्हणे, ऐशे कुंती दुःख आठवून, कर्णा कर्णा म्हणोनी बाह. धर्माचे नेत्री अवधार, चालिल्या तेहा अश्रुधार.
हे ऐकल्याबरोबर धर्माच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आपल्या आईने आपल्याला काय केलं?
खोटं बोलले, फसवलं
फसवलं. खोटं बोलली. आईने आपल्याला अगोदर सांगितलं असतं ना, आता सांगते कधी
अंधारात ठेवलं.
तो
तिळांजली द्यायला.
त्या टायमाला.
आता भाऊ देऊ शकतो ना, बरोबर आहे ना?
देऊ शकतो.
म्हणून वाईट आईने आपल्यापासून लपून ठेवलं. आईने सांगितलं मी त्याच्याकडे गेली होती, त्याला मी सगळं सांगितलं, तो त्यांचा भाऊ आहे, पण त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांनी शपथ घातली सांगू नका. बघा केवढा थोर आहे कर्ण. हे कधी कळते आहे?
आता शेवटची.
धर्माला आई ऐकल्यावर कळते. धर्माचा एकदम वाईट वाटायला लागलं. बोलले हिने आपल्या एवढं या गुप्त एवढं ठेवलं, पुढच्या काळात जर या स्त्रिया अशा गुप्त ठेवतील तर मोठं महाकारण होईल, महाभारत होईल. म्हणून बघ यांना काय दिलं पाहिजे.
श्राप दिला पाहिजे.
कळलं? म्हणून पहिला उठवलं मी. बरोबर आहे ना? चला.
धर्माचे नेत्री अवधार चालिल्या तेव्हा अश्रुधारा. म्हणे हा कर्णा महाशूर कार्य आम्हाशी टाकिले. कुंतीस म्हणे युधिष्ठिर कर्ण वडील सहोदर.
त्या बाजूने चाललंय कॅमेरा.
तुवा हा कैसा विचार गुप्त करून ठेविला. मज कळू न दिले वर्तमान मी धरितो कर्णाचे दृढ चरण. राज्य छत्र देऊन सेवा करीतो अहोरात्र. आहा आहा कर्णा राजीव नेत्रा, आहा कर्णा चारुगात्रा, कोमलांगा परमपवित्रा सहोदरी माझिया. अभिमन्यूचे शोकाहून कर्णा शोके धर्मसेन. भूमीस पडे मूर्छा येऊन कृष्णार्जुन सावरिती.
अहो मोर्चाहून पडला धर्म. कोण?
ऐकल्यावर.
म्हणजे भावाबद्दल केवढं प्रेम आहे. आईने काय केलं? हा मोठा अपघात केला आईने. माझा मोठा भाऊ आहे तो. कोण? त्याला म्हणतात धर्म. भाऊ धर्माला कळल्याबरोबर पडला, बोलला काय या राज्याचं वाटलं. तेव्हा कृष्णाने त्याला काय केलं?
अभ्यास कसला करताय?
सावध केलं. तेव्हा त्याने पहिल्या आईकडे बघितलं. काय बोलला आई?
धर्म म्हणे ओ कुंती करू नको कपटी स्त्रियांची जाती. कदा अंतर कळो न देती असत्य कीर्ती सदा वसी.
बरोबर धरणार काय? बसतो बुवांच्या बाजूला.
सकल स्त्रिया ज्या सृष्टी धर्मबाण उठाउठी.
समोर जा, उभे राहा. अरे उभे राहा समोर.
आजपासून तू हे न राहू
अरे इथे इथे
कुठे?
असो धर्म ते काळी कर्णवीराची क्रिया
काय झालं? कॅमेऱ्यावर बोट आलं बघा ना.
काय बोलू?
कॅमेऱ्यावर बोट येते.
केली. धर्मास समजले ते वेळी की कर्णपुत्र कुंतीचा.
हा हा हा.
देव सर्वांची उत्तर क्रिया करुण गांधारी अंबिका सदन.
तुम्हाला धरता पण येत नाही बरोबर कॅमेरा. नीट.
विदुराची सर्वजन हस्तिनापुरा गेली.
इथे बसलोय मी.
स्वस्थळांची गेले पंडुवन.
त्याला अरे वा, जरा हे द्या त्यांना इकडे तुम्ही पण या.
अरे हे व्हिडिओ नाही चालू.